प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
न्यूज लोकतंत्राच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा रणसंग्राम भाग 6मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघातल्या येवल्या तालुक्याच्या सायगाव या गावामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आणि स्थानिक गावकऱ्यांच्या समस्या ज्या आहे आपण जाणून घेणार आहोत आणि नेमका या मतदारांचा कौल कुणाला आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. महागाईचा मुद्दा असेल, त्याचबरोबर बेरोजगारीचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर स्थानिक काही प्रश्न आहे ते घेऊन आपण त्यांच्यासमोर जाणार आहोत. मला हे सांगा का आपण सायगावमध्ये या ठिकाणी महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो स्थानिक कोणता प्रश्न आहे?
स्थानिक रोजगार आपल्या ज्या भारतीबाई मंत्री आहेत त्या मंत्री याच्या आहे कसल्या आरोग्य विभागाच्या आहे आणि आरोग्य विभागाचा या गावात खेळ खंडोबा झालेला आहे. या आरोग्य सेवेशी निगडीत असणाऱ्या एक परिचारिका आणि एक MPW malaria doctor या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून उपलब्ध नाही आणि त्यामुळं या गावचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कांदा प्रश्नाच्या बाबतीत विचार जर केला तर कांदा प्रश्नाच्या बाबतीत निर्यात बंदी रात्रीतून लावली आणि 5,000 रुपये जो कांदा जाणारा होता तो 1,600-1,700 रुपये विकावा लागला. शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर या मोदी सरकारने GST लावला. त्या मुलाबाळांच्या शाळेसाठी जे वह्या पुस्तकं खरेदी करावं लागतात त्या पेनवर वह्या पुस्तकांवर देखील GST लावला. बुटापासून तर खेटरापर्यंत असा GST लावलेला आहे आणि त्यामुळं शेतकरी अतिशय हैराण झालेला आहे. पेट्रोल टाकायला गेला तरी GST आणि शेतीच्या कोणत्याही मालाच्या बाबतीत जर खतं खरेदी करायला गेलं, औषधी खरेदी करायला गेलं, बियाणं खरेदी करायला गेलं तर प्रत्येक याच्यावर GSTचा 18% या ठिकाणी लावून ठेवलेला आहे. आणि शेतकऱ्यांचं सोनं जरी मोडायला गेलं तरी त्याच्यावर GST, घ्यायला गेलं तरी त्याच्यावर GST, अशा पद्धतीनं अतिशय म्हणजे मेटाकुटीस आलेला जो शेतकरी आणि जे पूर्वी ब्रिटिश होते, रजाकार होते, त्यांच्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणावर अन्याय होत नव्हता, एवढा मोठ्या प्रमाणावर अन्याय हा मोदी सरकारकडून होतो आहे. आणि त्यांनी इंडिया सरकार म्हणायचं, भारत सरकार म्हणायच्या ऐवजी फक्त मोदी सरकार म्हणून नारा लावलेला आहे, हे लोकांना पटत नाही. आणि म्हणून या माध्यमातून या ठिकाणी मोदी सरकारच्या तीव्र निषेधात विरोधात भाजपला कोणीही मतदान करणार नाही, हे सर्व मतदान या ठिकाणी भगरे सर यांनाच होणार आणि राष्ट्रवादीचं शरद पवारचंच कॅन्डिडेट निवडून येणार.
या ठिकाणी यांनी सरकारने जे वेगवेगळ्या प्रकारचे कर लादलेले आहे आणि त्यामुळे हा भार जो आहे शेतकरी आणि सामान्य लोकांवरती होतो आणि म्हणून त्यांनी आपली या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. मला हे सांगा बाबा, यंदा जे आहे कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
हे चिन्ह तर नाही आपल्याला सांगता याचं, पण तो तरी हा भगरे साहेब, भगरे साहेब.
तुतारी जे आहे, शरद पवारांचं जे चिन्ह आहे महाविकास आघाडीचं, ते तुतारी वाजवणारा माणूस आहे.
हा ते बस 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 हा हा
तर मोदी साहेबांचा जो आहे कमळ आहे. तर तुमच्या गावातून नेमकं तुम्हाला काय वाटतं का, कमळ फुलणार आहे की तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार.
काय कारण त्याचं?
त्याचं कारण असं की काँग्रेस सरकार जे राष्ट्रवादीचं राहतं तर ते त्यांनी जे कामं केलेले ते आश्वासनं देत नाही. ते एकदा निर्णय घेतला का त्या निर्णयाचा पूर्ण फैसला करतात आणि 100% त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. आता हे भाजप सरकार काय करते की आश्वासनं देऊन सनी कुठलंही काम होत नाही. निर्याती बंद, आम्ही चालू करणार, आम्ही करणार, असे करून सनी यांनी ते सोडून दिलेले. त्याच्याकरता आमचा यांच्यावर बिलकुलही विश्वास नाही. आमचं फक्त एकच काँग्रेस सरकार.
अच्छा, मला हे सांगा, यांनी सुद्धा कांदा निर्यात बंदीचा विषय असेल तो सुद्धा महत्त्वाचा राहिलेला आहे आणि म्हणून आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे आणि आम्ही कोणाबरोबर जाणार आहोत हे सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. साहेब, काय नाव आहे तुमचं?
गणपत उशीर.
गणपत उशीर. तुम्ही केंद्र सरकारने जे मागच्या 10 वर्षामध्ये जे निर्णय घेतलेले आहे त्यावरती खुश आहात का?
केंद्र सरकारने निर्णय घेतले, पण शेतीच्या संदर्भात सगळ्यात चुकीचे निर्णय झाले, त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे. बाकी निर्णय खूप चांगले घेतले असं, पण शेतीसाठी कुठलंही धोरण नसल्यामुळे शेतकरी खूप नाराज आहे, त्यामुळे याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल.
अच्छा, मग यंदा तुमच्या गावातून सायगाव जसं आपण बघितलं तर या ठिकाणी अतिशय राजकीयदृष्ट्या परिपक्व लोक आहे. तालुक्याच्या राजकारणामध्ये या ठिकाणी सायगावचा महत्त्वाचा रोल असतो. मग यंदा जे आहे तुम्ही शरद म्हणजे महाविकास आघाडीला लीड देणार की महायुतीला लीड देणार?
शरद पवारांची तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. काय कारण आहे नेमकं तुमचं शरद पवार साहेबांवरती तुमचा विश्वास आहे?
शेतीसाठी धोरण नसल्यामुळं, फक्त शेतीच्या धोरणामुळं लोक नाराज झाले. शेतीसाठी कुठलाही धोरण नाही केलं त्यांनी. शेती निर्यात बंदी, कांद्याच्या जो ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्याकडे कांदा होता त्यावेळेस कांदा निर्यात बंदी करून टाकली. म्हणजे जे 2 रुपये मिळणार होते शेतकऱ्यांना, आमच्या भागात महत्त्वाचं मुख्य पीक कांदा आहे आणि कांदा, सोयाबीन झालं, कापूस झालं, या सर्वांचे भाव सर्व कमी झाले. आणि ज्यावेळेस सांगता तुम्ही आम्ही म्हणजे विरोधात असता लढायचं, आम्ही कांदा असं करू, सोयाबीनला असं करू, कापसाला हे भाव देऊ, आणि प्रत्यक्षात सत्तेत आल्यानंतर कुठलंच काही नाही. त्यामुळे आम्ही शेतकरी पूर्णपणे नाराज आहे.
म्हणजे या ठिकाणी या भागातील शेतकरी जे आहे कांदा उत्पादक आहे आणि वेळोवेळी सरकारने कांदा निर्यातीचा निर्णय घेतला, कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्यामुळे या ठिकाणी या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि म्हणून त्यांनीसुद्धा या ठिकाणी महायुतीविरुद्ध जो आहे आपली निषेध किंवा नाराजी व्यक्त केलेली आहे. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये महायुती सरकारने म्हणजे सध्याचं जे सरकार आहे त्यांनी आम्ही सांगितलं का दरवर्षी 2 कोटी युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून देऊ.
आता गेल्या 10 वर्षामध्ये किती लोकांना नोकरीची संधी उपलब्ध झाली असं वाटतं तुम्हाला, वाटतंय का?
सध्या देशामध्ये रोजगार, महागाई आणि शेतीमालाचे पडलेले भाव, म्हणजे हे इलेक्शन लोकसभेचं आहे आणि भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि ह्या देशामध्ये जर केंद्र सरकार शेतकऱ्याच्या मालाची आयात निर्यात धोरण जर व्यवस्थित करत नसेल तर त्याचा सगळ्यात जास्त फटका शेतकरी वर्गाला बसतो. सध्या तरी जनतेमध्ये या शेती प्रश्नावर प्रचंड नाराजी आहे. दुसरी गोष्ट, सरकारने पेट्रोल डिझेलचे भाव हे जर कमी केले असते तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. आणि तीनच मुद्दे आहे, महागाई, बेरोजगारी आणि पेट्रोल डिझेल आणि शेतीमालाचं, याच्यावर जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. आम्हीसुद्धा मागच्या पंचवार्षिकला भारतीताईंनाच मतदान दिले होते आणि आमच्या सायगावमध्ये 3 प्रस्ताव मी स्वतः घेऊन गेलो होतो, पण आमचं एकही काम तिथं दखल घेतली नाही, म्हणून आमची थोडी नाराजी आहे आणि जनता ठरवलं आता काय करायचं ते.
मला हे सांगा, तुमच्या गावातून तुतारी वाजणार की कमळ फुलणार?
आता आमच्या गावामध्ये ह्या लोकांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी असल्यामुळे सरकारच्या विरोधातच मतदान होणार.
म्हणजे जे सध्याचं विद्यमान खासदार आहे त्यांच्या विरोधात मतदान होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, भारतीताईंनी आमचा कांद्याचा प्रश्न ज्यावेळेस पुढे आला त्यांनी टीव्हीला स्टेटमेंट दिलं होतं, आम्हाला खाणाऱ्यांचा पण विचार करावा लागेल. जर हा देश शेतीप्रधान असेल तर सर्व लोकांचे व्यवहार हे शेतीवर चालतात, मग हे लोक असे का करतात? ग्रामीण भागाचा आणि शहरी भागामध्ये दोन असे भेदभाव करतात, तर ते लोकांना खुश करायचं, मग ग्रामीण भागात जनतेने करायचं काय, हा एक विषय आहे.
म्हणजे केंद्र सरकारने शेतकऱ्याविरुद्ध जे धोरण अवलंबलं आहे या ठिकाणी निश्चितच त्याचा फटका या निवडणुकीमध्ये बसणार आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे. मला हे सांगायचं आहे काका, का गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारमध्ये, केंद्रामध्ये मोदी सरकार आहे आणि त्या सरकारने वेळोवेळी जाहीर केलं का आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट करू, बरोबर आहे? तर आपला जो भाग आहे तो संपूर्ण कांदा उत्पादक आहे आणि तुम्ही त्यांनी वेळोवेळी जे निर्णय घेतले त्यावरती खुश आहात का?
नाही.
त्याचं काय कारण आहे?
त्याचं कारण हे आहे की गेल्या 4 पंचवार्षिकपासून आम्ही भाजपचं सीट ही निवडून देत होतो नाशिक म्हणजे दिंडोरी मतदारसंघातून.
अच्छा.
4 टर्म, एक नाही 4 टर्म. पण ज्या आजचा जे मंत्री भारतीताई यांच्या घरापासून आमचा एक उत्तर पूर्व भाग म्हणजे दिंडोरीचा हा उत्तर पूर्व भाग आहे, पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव असा एक कॅनल यांच्या घरापासून येतोय आणि गेले 20 वर्षापासून हा कॅनल भिजत पडलेला आहे. म्हणजे त्याचं काही एक झालेलं नाही. एक म्हणजे 1 लिटर पाणीसुद्धा ह्या उत्तर पूर्व भागाला मिळालेलं नाही या मतदारसंघातलं.
म्हणजे मांजरपाडा प्रकल्पाचं
हा पूर्ण मांजरपाडा किंवा दरसवाडी, पुणेगाव, डोंगरगाव जो कॅनल आहे गेले 30-40 वर्षापासून हा असाच रखडत रखडत गेलेला आहे आणि याच्यावर 4 वेळेस टर्म भाजपनं घेतलेला आहे. तर आत्तापर्यंत भाजपनं काय केलं त्याच्यावर? म्हणून आम्हाला भाजपला कधीही मतं द्यायचे नाही. म्हणून आम्ही तुतारीला मतं देणार आहे आणि तुतारीला आम्ही विजय करणार आहे निश्चित. काळ्या दगडावरची रेघ.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर येवल्या तालुक्यातील उत्तर पूर्व भागातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुणेगाव दरसवाडी हा जो पोहोच कालवा आहे तो अद्यापही पूर्ण झालेला नाही आणि गेल्या 20 वर्षापासून आम्ही या ठिकाणी भाजपाचा उमेदवार निवडून दिलेला आहे, मात्र तो प्रश्नसुद्धा अद्यापर्यंत मार्गी लागलेला नाही. आणि म्हणून काकांनी सांगितलं आहे की या ठिकाणी आम्ही तुतारी वाजवणार. मला हे सांगा, आपल्या गावातील मूलभूत समस्या काय आहेत?
आमच्या गावातील मूलभूत समस्या एक, आमचं गाव टँकरमुक्त व्हावं.
अच्छा
आमचं गाव टँकरमुक्त व्हावं. आमच्या गावाला पिण्याची पाण्याची.
साहेब, काय नाव आहे तुमचं?
राजेंद्र मुरलीधर खैरनार.
खैरनार. काय वाटतंय तुम्हाला यंदाच्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजणार आहे की कमळ फुलणार?
तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. काय कारण आहे त्याचं?
भाजपच्या विरोधात शेतकऱ्यांचा रोष आहे. त्यांनी आमचा कांदा मुख्य पीक आहे, या कुठल्याही शेतकऱ्याला त्या कांद्याचा 1 रुपयाचा लाभ होत नाही 5 वर्षापासून. त्याच्यामुळं आमचे शेतकरी अतिशय नाराज आहे. शेतकरी नाराज अशासाठी आहे तर जर एक कांद्याची ट्रॉली आज भरून नेली तर ती आगल्या दिवशी 3500 रुपये विकती आणि रात्रीतून दुसरी ट्रॉली भरून नेली तर ती 1500 रुपये विकती. हे शेतकऱ्यासाठी जे धोरण आहे सरकारचं हे चुकीचं आहे आणि भाजप सरकारने हे धोरणं बदलले पाहिजे होते, ते बदलले नाही 10 वर्षामध्ये. आता शेतकऱ्याजवळ कांद्याचा एक ट्रॅक्टर नाही, आता निर्यात खुली केली, याचा फायदा कोणाला होणार? व्यापाऱ्याला होणार का शेतकऱ्याला होणार? व्यापारी कुठूनही माल आणू शकतो, शेतकरी कुठून माल आणणार आहे? आता त्याच्या शेतात प्यायला पाणी नाही, मग आता त्यांना कोणाकडे आशा करायची? त्याच्यामुळं शेतकरी भाजप सरकारवर नाराज आहे.
अच्छा, म्हणजे याचा उद्रेक निश्चित या निवडणुकीमध्ये होईल असं तुम्हाला वाटतं?
100% होणार.
100% होणार. मला असं सांगायचं आहे की आपल्या गावामध्ये किती मतदान आहे?
इडं 3-3.5 हजार मतदान.
अच्छा, किती लीड देणार आहे तुम्ही इथं
या गावामधून आम्ही 75% लीड देणार आहे भगरे सर.
भगरे सरांना? अच्छा, आपण जर बघितलं तर या ठिकाणी यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे. मला हे सांगायचं आहे, साहेब काय नाव आहे तुमचं?
सुनील देशमुख.
निर्देश सुनील देशमुख.
सुनील देशमुख.
अच्छा, काय प्रतिक्रिया आहे नेमका? आता निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे, आता आज आहे 11 तारीख आणि 20 तारखेला निवडणूक होते आहे. केंद्र सरकार म्हणजेच मोदी किंवा इंडिया आघाडी विरुद्ध मोदी सरकार अशी प्रकारची ही निवडणूक आहे. तुम्ही या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघता?
मुळात म्हणजे कसं, आता आमचा जो मतदारसंघ आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, इथं भारती पवार केंद्रात मंत्री होत्या, परंतु 5 वर्षामध्ये शेतीची इतकी वाईट परिस्थिती केली, म्हणजे नुसतं कांदा पीक नाही, सर्व दुधाचं घ्या तुम्ही, इतर कापूस वगैरे, या सरकारचं जे आहे ना BJP सरकारचं निर्यात धोरण जे आहे सगळं पूर्ण शेतीचे शेतकऱ्यांच्या विरोधातलं होतं. त्यामुळं प्रचंड म्हणजे आपल्या मतदारसंघातच नाही परंतु पूर्ण भारतातच लाट तयार झाली. त्यामुळं आमच्या तिथं पण एक 80-90% भगरे सरांनाच सगळ्यांचं मतदान देण्याचं मानसिकता लोकांची तयार झाली, शेतकरी वर्ग सर्वसामान्य गोरगरीब सगळ्यांची.
मला हे सांगायचं आहे का हा जो रोष आहे शेतकऱ्यांचा, स्थानिक लोकांनी जर सांगितलं का स्थानिक प्रश्नसुद्धा आमचे सुटलेले नाही आहे, तर हा रोष फक्त भारतीताई यांच्यावरती आहे का केंद्र सरकारच्या त्या धोरणावरती आहे?
नाही नाही, पूर्णपणे भारतीताई पवार त्यांच्याकडे आहेच, कारण केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असताना ना आमच्या ग्रामीण रुग्णालयाची पण काय परिस्थिती आहे, आम्ही वारंवार त्यांना निवेदन दिले इथं परिचारिका वगैरे त्या संदर्भात कुठल्या गावाचंही झालेलं नाही, म्हणजे खासदार निधीतून गावात 1% काम झालेलं नाही आणि त्यामुळं त्यांच्यावर आहेच, परंतु वरती केंद्र मोदी सरकार विरोधामध्ये पण सर्वांचा रोष तयार झालेला आहे.
केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री असताना देखील वारंवार या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची अवस्था बिकट असताना त्यांना वारंवार प्रस्ताव देण्यात आले, मात्र त्या प्रस्तावावरती कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली गेली नाही किंवा त्याची दखल घेतली नाही आणि म्हणून या ठिकाणी भारतीताई पवार म्हणजेच महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध या ठिकाणी या लोकांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे. आपण पत्रकार आहात, गेल्या महिन्याभरापासून आपण तालुक्याचा सर्वे करता आहात आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर एकंदरीतच येवल्या तालुक्यामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं जे वातावरण आहे ते महाविकास आघाडी किंवा महायुतीकडे झुकणार आहे, याबद्दल तुम्ही आपली प्रतिक्रिया द्यायची आहे.
मी जरी पत्रकार आहेत पण मी एक मतदार आहे आणि तेही जागृत मतदार आहेत आणि मी जरी लोकांची प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, तुम्ही आज सोशल मीडियावरती बघितलं आहेत, पण मी आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो की भारतीताई पवार यांच्याविषयी शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय मोठी नाराजगी या येवल्या तालुक्यामध्ये म्हणजे दिंडोरी लोकसभेमध्ये दिसत आहे. आणि खास करून शेतकरीच वर्ग नाही तर त्या ठिकाणी व्यापारी वर्ग, छोटा व्यापारी, मोठा व्यापारी यांच्याविषयीसुद्धा यांनीसुद्धा भारती पवार यांच्याविषयी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आज आम्ही अनेक काही प्रश्न आमच्या चॅनलवरती, आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांना विचारले, शेतमजुरांना विचारले आणि खास करून आम्ही आदिवासी लोकांनाही भेटलो, पण आदिवासी वर्गसुद्धा हा भारती पवारांविषयी नाराज आहेत. आज या दिंडोरी लोकसभेमध्ये जर चित्र बघितलं तर भारती पवारांच्या अतिशय विरोधातलं चित्र आहे. BJP जे सरकार आहे हे देशामध्ये जे काम करतात, हे राम मंदिराचा मुद्दा असू द्या, 370 ह्या कलमाचा मुद्दा असू द्या, शेतकऱ्यांना राम मंदिराशी कुठलं घेणं देणं नाही आहे, 370अशी कुठलं घेणं देणं नाही आहे. हा जो महाराष्ट्रामधला शेतकरी आहे हा कष्टकरी आहे आणि या कष्टकरीच्या शेतकऱ्यांना फक्त पिकाला भाव पाहिजेत, मालाला भाव पाहिजेत आणि शेतकऱ्यांना जे खतं, बी बियाणं हे अतिशय स्वस्त पाहिजेत. यासाठीच भारती पवारावर नव्हे तर पूर्ण BJP सरकारवरती शेतकरी नाराज आहेत. मी सांगितलं की शेतकरीच नाही तर
शेतकऱ्यांचे खतं असतील, बी बियाणं असतील, त्याच्यावरती सुद्धा GST लागलेला आहे. या सरकारच्या धोरणावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे धोरण हे सरकार शेतकऱ्याच्या कुठल्याही कामाचं नाही. यांनी शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं आणि कुठला रोजगारसुद्धा उपलब्ध नाही. कुठले जे तरुण वर्ग होता यांना शब्द दिला होता ते नाही, शेतकऱ्याचे 15 लाखसुद्धा नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे.
त्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही दरवर्षी 2 कोटी युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून देऊ किंवा नोकऱ्या देऊ. एखादं तुमच्या गावामध्ये त्याचा काही फायदा झालेला आहे का त्या योजनेत?
कोणालाही नाही.
अच्छा, मग सरकारच्या या धोरणावरती तुम्ही नाराज आहात?
कोणी नाही. हो, 100%.
अच्छा, म्हणजे यंदा काय तुतारी वाजवायची का कमळ फुलवायचं आहे?
आमचं वंचितला राहील.
वंचितला राहील. काय कारण आहे त्याचं?
आम्हाला आमच्या बाळासाहेबांचे हात बळकट करायचे, त्याच्यामुळे आम्ही आमचा समाज वंचितच्याच वाटे.
कमळावाल्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण राबवलेलं आहे आणि गेल्या 5 वर्षापासून शेती अक्षरशः तोट्यामध्ये चाललेली आहे आणि उत्पन्न खर्च खूप 4 पटीनं वाढलेला आहे आणि बाजारभाव जैसे ते तैसेच असं. आणि बाजारभाव वाढायला लागल्यानंतर कोणत्या प्रकारचा विलंब न लावता सरकार त्याच्यावर निर्यात बंदी टाकतं. सोयाबीन झालं, कापूस झालं, कांदा झालं, अजून इतर पिकं झालं, या सगळ्याच पिकांच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण चुकीचं आहे. निर्यात ही चालू ठेवायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना विचारात न घेता निर्यात बंदी करतं सरकार. असं
मला हे सांगा का तुमचे स्थानिक प्रश्न काय आहेत इथले सायगावमधले जे स्थानिक प्रश्न आहेत ते काय आहेत?
स्थानिक प्रश्न आता हा आमचा शेतकऱ्याचा हा जीवनमरणाचा प्रश्न हा निर्याती विषयीचे असं. आणि आमचा पुणेगाव दरसवाडी जो कॅनलचं काम चालू आहे ते गेल्या मला वाटतं 1982 पासून तो प्रश्न प्रलंबित आहे, अजून तो सुटलेलाच नाही असं. तर
शेतकरी
म्हणजे शेतकऱ्यांना योग्य मोबदला तर दिला पाहिजे.
मग तर शेतकरी बी मजुराला 2 रुपये वाढून देतो ना. जर मजुराला इकडे शेतकऱ्याला काही मिळत नाही तर शेतकरी मजुराला कुठून देणार आहे? खादीचे भाव कुठे गेले? मी काय म्हणतो, 1400 रुपयाची जी गोणी होती ती आज 1700 रुपयाला भाव राहिली. तर दुकानदाराकडे समजा काही नाही आता खतं गेले, दुकानदार समजा घेईल, समजा त्यांनी 1400 रुपयाला भाव घेईल, उद्या तो जर म्हणला 1700 रुपये विकायची आहे, तो 1700 रुपये विकू शकत नाही ना. तो दुकानदार बी तिथं तोट्यात आहे ना, कारण शेतकरी त्याला पहिले बिलिंग जातं ते 1400 रुपयाची बिलिंग जातं. तो जर उद्या शेतकरी म्हणला 17, तर शासन त्याच्यावर सुद्धा कारवाई करताना कारवाई तर तू 1400 रुपयाची किंमत आहे, त्या गोणीवरून तू 1700 रुपये कसं काय विकू राहिला? याला शासकीय त्याला हे आहेच ना.
म्हणजे एकीकडे शेतमालाला भाव नाही आणि दुसऱ्याकडे ज्या मूलभूत जे वस्तू आहेत त्यांचे खूप भरमसाठ वाढलेले भाव आणि यामुळे या ठिकाणी यांनी सुद्धा आपली नाराजी व्यक्त केली. काय नाव आहे तुमचं?
मधुकर देशमुख.
मधुकर देशमुख. मला हे सांगा काका,
यांची.
यांच्या माझा
10 वर्षापूर्वी खादीचे जे भाव होते माझ्या माहितीप्रमाणे 600 की 625 रुपयाला गोणी होती.
होती.
घरगुती गॅसचा जो सिलेंडर होता तो 450 रुपयाला होता.
तो 450ला होता.
पेट्रोल आणि डिझेल हे 60 आणि 40च्या आसपास होते. आता त्यांनी ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस सांगितलं की आम्ही महागाई कमी करू, बरोबर आहे.
कमी कर, ती वाढून
आता गेल्या 10 वर्षामध्ये हे भाव रोखण्यात केंद्र सरकार यशस्वी झालंय का?
नाही,
सांगा तो, बोला बोला.
अलीकडे ना ही पब्लिक आहे आजच्या दृष्टीनं ही संधी भारती पवारची आहे.
हां हां, अच्छा.
पण त्यांचे मन नाराज का झाले हे त्यांनी वळून पाहायचं मागं. ती 4-3 वर्ष आम्ही निवडून दिली,
3 वेळा, 3 पंचवार्षिक, 3 पंचवार्षिक.
5 म्हणजे 5-15 वर्ष झाली तिला, एवढी मंडळी तिचीच. पण ह्या 5 वर्षाची ना इकडं कुठला काही कारभार पाहिला नाही. शेतकरी अतिशय मातीत घातले म्हणून लोक नाराज झाले. नाही तर भारती पवारनं काय केलं आमच्यासाठी? काहीच नाही केलं. आजची परिस्थिती अशी आहे.
गेल्या ते 3 ते 4 टर्मपासून आम्ही भाजपला मतदान करत होतो, मात्र त्यांच्या या धोरणामुळे या ठिकाणी त्यांना स्वतःच त्यांनी आत्मपरीक्षण करावं असं या ज्येष्ठांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण जर बघितलं, सायगावमध्ये जेवढे सुज्ञ मतदार आहेत त्यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेली आहे आणि वारंवार त्यांनी सांगितलेलं आहे का केंद्र सरकारच्या या धोरणाविरुद्ध आमची स्पष्ट या ठिकाणी नाराजी आहे. महागाईचा मुद्दा असेल त्या ठिकाणी तेवढा ज्वलंत जो प्रश्न आहे तो आहे कांदा निर्यातीचा, त्यानंतर द्राक्ष उत्पादकांचा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी म्हणून वारंवार केंद्र सरकारने शेतीच्या धोरणाविरुद्धच आपलं धोरण जे आहे अवलंबलं आहे आणि म्हणून त्यांनी स्पष्ट या ठिकाणी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज लोकतंत्र 18 चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढील एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही जे आहे बेल आयकॉनवरती बटन दाबायला विसरू नका. न्यूज लोकतंत्र 18साठी हितेश दाभाडेसह अय्यूब शहा, सायगाव.